अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलेला आहे.
ते त्यांना द्यायचं नसतं रे बाबा, ते यांनी घेऊन जायचं असतं.
अफगाणी साहेब यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा पत्र, शुभेच्छा.
जी एक व्यवस्था आहे, आपली एक पद्धत आहे की तर एक काळानंतर आपण अध्यक्षाची भूमिका
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की जय! भारत माता की जय!
साहेब समोर.
ओके ओके, चला घ्या पटापट. ओके, चला, ओके ओके. डॉक्टर ये, डॉक्टर ये, डॉक्टर. ओके, अरे चला आता.
इकडे येऊ नका, साईडला.
सगळं तिकीट भेटेल, सबको तिकीट मिलेगा, टेन्शन मत लो. पाटील साहेब. समीर, समीर. चला चला, हो गया, हो गया, हो गया. या लवकर.
चला चला चला.
समोर समोर.
अरे काय करतात?
इकडे नगरसेवक इकडे समोर इकडे या लोक.
पक्ष वाढवण्याची जबाबदारी ही सगळेजण पार पाडत असतो. माननीय वाघोले साहेबांच्या माध्यमाने, त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण लोकसभेची निवडणूक आणि त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचं यश प्राप्त केलं. ती यशाची मालिका अशीच माझी पदवीधरची निवडणूक झाली.
तीन निवडणुका, लोकसभा, विधान परिषद, विधानसभा, ही आपण सातत्याने भरघोस अशा मतांनी तिन्ही निवडणुका पार पाडल्या आणि आता ही यशाची मालिका अशीच पुढे टिकवत ठेवण्याची जबाबदारी ही फक्त एकटे लेले साहेबांची नाही, ती आपल्या सर्वांची आहे. आपली सगळ्यांची ही सामूहिक जबाबदारी राहील की येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला स्वतःच्या ताकदीवर, कर्जतकर साहेब आपण आणि माधवीताई आपणही प्रदेशावर आहात, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची एक इच्छा आहे की ही निवडणूक आम्ही स्वबळावरच लढवावी आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर हा निश्चितच आम्ही बसवणार. ही आजच्या या पदग्रहण सोहळ्याच्या माध्यमाने एक संकल्प आपण घेऊन निघूया अशी आपल्या सर्वांनाच आजच्या या पदग्रहण सोहळ्याची शुभेच्छा देतो आणि थांबतो. आणि लेले साहेब, आपल्या नेतृत्वामध्ये मागची महानगरपालिकेमध्ये जशी नगरसेवकांची संख्या वाढली ती तिपटीने वाढू दे अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
समारंभाला उपस्थित जुने ज्येष्ठ, अनेक वर्ष ज्यांनी संघटनात्मक काम केलं, संघटन मंत्री सुनील कर्जतकरजी, माधवीताई, माझे सहकारी निरंजन डावखरे, आपले पूर्व अध्यक्ष संजय वाघुले, सर्व मान्यवर आणि ज्यांची आत्ताच आपण निवड केली असे भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष संदीप लेले, सर्व कार्यकर्ता, पदाधिकारी, बंधूंनो आणि भगिनींनो, मी आपल्या सगळ्यांच्यातर्फे, माझ्यातर्फे संदीप लेलेंचं मनापासून अभिनंदन करतो. आणि संदीप लेले हे काय पहिलटकर नाहीत, पुन्हा आता अध्यक्ष म्हणून काम करतायत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे ते त्यांचा पूर्वीचा सगळा अनुभव जो आहे तो या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीला लावतील आणि आपल्याला एक चांगली दिशा देतील. याआधी संजय वाघुले आपले अध्यक्ष होते, त्यांच्या कारकिर्दीमध्ये निवडणुकाच निवडणुका आणि त्याच्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या कर्तृत्वाने संजय वाघुले मोठे होत गेले. फक्त आमचं कर्तृत्व एवढंच होतं की आम्ही त्यांना त्यावेळेला पार्टीमध्ये पहिल्यांदा घेतलं आणि ते नगरसेवक झाले. त्याच्यानंतर त्यांनी जे काम चालू ठेवलं ते आत्तापर्यंत आणि पुढे देखील ते चालू राहील. आपण अशा टर्निंग पॉईंटला अध्यक्ष झालेले आहात की याच्या पुढे एकच महत्त्वाची निवडणूक आहे महापालिकेची. आपली संघटन शक्ती, आपला समूह, असं नेतृत्व, सामूहिक नेतृत्वावर आपला विश्वास आहे आणि त्यामुळे मी अधिक पुढे तर खूप बोलायचंच आहे, कारण आता 4 महिन्याने आपल्याला निवडणूक आहेत. पण निश्चितपणे सर्वांना बरोबर घेऊन जे जे म्हणून कर्तृत्व ज्याच्या ज्याच्यामध्ये आहे त्याला आपण या पार्टीच्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्यांमध्ये सामावून घेऊन सर्व विभागाला, सर्व समाजाला, सर्व समावेशक अशा प्रकारचं एक संघटन जे आता आपण 100% करण्याचे भूमिका घेऊन या शहरामध्ये केलेलं आहे. प्रत्येक बूथवर 1 बूथ आणि 10 कार्यकर्ते ही भूमिका घेऊन जे आपण काम केलेलं आहे त्याच्यामुळेच आपण या सगळ्या निवडणुकांमध्ये आधीच्या यश मिळवलेलं आहे. आपण एका प्रकारे हॅट्रिक मारलेली आहे. मग पदवीधर निवडणूक असो, विधानसभा असो, लोकसभा असो, आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये ही एकजुटीची आणि एकात्मतेची ताकद या शहरामध्ये आपण दाखवू. भाजपची ठाणे ठाणे ही घोषणा आपल्याला दुमदुमली पाहिजे आणि या महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर त्या ठिकाणी बसला पाहिजे. या दिशेने आपण संदीप लेलेंच्या अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली पुढच्या काळामध्ये आपण जोरदारपणे काम करू. अधिक मी न बोलता पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्ष इथे उपस्थित असलेल्या सगळ्या कार्यकर्त्या बंधूंनो आणि भगिनींनो नमस्कार. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. भारतीय जनता पक्षाच्या घटनेनुसार जबाबदारीचं जे वहन होत असतं त्याच्यामध्ये जो काही एक 3 वर्षांनी बदल होत असतो त्या बदलातली प्रक्रिया आज इथे पूर्ण झालेली आहे आणि लोकप्रिय अध्यक्ष असणाऱ्या संजय वाघुले यांनी आज अध्यक्षपदाची धुरा खऱ्या अर्थाने ऑफिशियली संदीपजी लेले यांच्याकडे दिलेली आहे. मी दोघांचंही अभिनंदन करते. आत्ता सगळ्या वक्त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्या निवडणुकांमध्ये आणि पक्षाने जो जो कार्यक्रम दिला, जी जी जबाबदारी दिली ती ती जबाबदारी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन अतिशय सक्षमपणे पार पाडणारे आपले माजी अध्यक्ष संजयजी वाघुले, ज्यांनी महानगरपालिका देखील तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच समर्थपणे सांभाळली आणि ज्यांना महानगरपालिकेचाही अनुभव आहे, निवडणुका लढण्याचा, लढवण्याचा आणि जिंकण्याचाही अनुभव आहे, असे अत्यंत सक्षम आणि कणखर असे संदीपजी लेले हे आता नवीन अध्यक्ष झालेले आहेत. त्यांचंही मनापासून अभिनंदन करते. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. खरं तर कर्जतकरजी म्हणाले, सुनीलजी म्हणाले त्याप्रमाणे की काय म्हणजे लेले वाघुले असं ते यमक एक आहे. खरं तर या वेळेला आम्ही खूप शोध घेतला, पण ज्यांच्या आडनावाच्या शेवटी ले आहे असा एकही कार्यकर्ता आम्हाला इथे सापडला नाही. त्याच्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा लेल्यांनाच संधी द्यावी लागली असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे आता ज्यांच्या आडनावामध्ये शेवटी ले आहे त्यांनी पुढच्यासाठी तयारी करून ठेवा. असा एखादा कार्यकर्ता आता आपण शोधून ठेवूया ठाण्यासाठीचा.
आता इथून पुढे डिलिमिटेशन होणार आहे, त्यामुळे ले चालणार नाही आता.
नाही, आणि त्यामुळे मी तर म्हणेन की डिलिमिटेशन नंतर आता महिलांनी जरा थोडासा आणखीन पुढाकार घ्यायला सुरुवात करूया, बदल अशा अर्थाने देखील करूया पुढच्या काळामध्ये. त्यामुळे पण मला असं वाटतं की संदीप लेले यांना निवडणुकीचा अनुभव आहे, लढण्याचा, जिंकण्याचा, मी म्हटलं त्याप्रमाणे, आणि त्या व्यतिरिक्त संघटनेमध्ये देखील त्यांनी खूप काम केलेलं आहे, संघटनेचा देखील त्यांना तितकाच अनुभव आहे. त्यामुळे येणारा काळ हा दोन्ही आमदारांनी जी इच्छा व्यक्त केलेली आहे ती इच्छा पूर्ण होण्याचा हा काळ त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण सगळेजण अनुभवणार आहोत. त्याच्यासाठी देखील माझ्याकडनं सगळ्या शुभेच्छा आणि त्यांना सहकार्य असेल. 3 ते 4 महिन्यांमध्ये पुढच्या निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यामुळे मला असं वाटतं की संदीप लेले यांना आता आपण काय म्हणतात त्याला, आजपासूनच त्यांचं काम खऱ्या अर्थाने सुरू होणार आहे. म्हणजे आता मी अध्यक्ष झालो, आता मी थोडे सत्कार घेईन, आता थोडंसं कौतुक करेन, अशासाठी त्यांना बिलकुलच उसंत नाहीये. आज आता या क्षणापासूनच त्यांचं काम सुरू झालेलं आहे. आम्हा सगळ्यांचं सहकार्य तुम्हाला कायमच असेल. तुमची कारकीर्द ही यशाचा झेंडा फडकत ठेवणारी असो अशी आमच्या सगळ्यांच्याकडनं तुम्हाला शुभेच्छा देते आणि वयाने थोडीशी मोठी असल्यामुळे आशीर्वादही देते तुम्हाला. तुमची कारकीर्द खूप यशस्वी हो. महाराष्ट्रामध्ये ठाणे शहराचं नाव संघटनेच्या दृष्टीने आणि येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीने देखील इतिहासामध्ये नोंद व्हावी अशा पद्धतीची कारकीर्द तुमच्या नेतृत्वामध्ये व्हावी अशी तुम्हाला शुभेच्छा देते. जुन्यांना सोबत घेऊन आणि नव्यांचं स्वागत करून हा पक्ष पुढे न्यावा एवढीच विनंती करते. धन्यवाद.
जिल्हा अध्यक्ष संदीपजी लेले यांच्या अध्यक्षपदाच्या निवडीच्या प्रक्रियेसाठी या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले ठाणे शहर जिल्ह्याचे निरीक्षक सुनीलजी कर्जतकर, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, प्रदेशाच्या महामंत्री माधवीताई नाईक, मंचावर उपस्थित असलेले सर्व जिल्ह्याचे सरचिटणीस, आणि या संदीप लेले यांच्या अध्यक्ष आज या ठिकाणी कर्जतकर साहेबांनी या ठिकाणी डिक्लेअर केलं आणि ह्या नवनिर्वाचित अध्यक्षपदाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्यामधील सर्व पदाधिकारी, नगरसेवक, मंडळ अध्यक्ष, बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, कार्यकर्ता, बंधू आणि भगिनींनो, एक कर्जतकर साहेबांनी सांगितलं प्रदेशापर्यंत नावं आमच्या दोघांची पोहोचली. कर्जतकर साहेब भेटले प्रदेशात, काय वाघुले लेले लेले वाघुले. आता हे नाव जे काही कर्जतकर साहेबांनी मला वाटतं त्या ठिकाणी आमच्या दोघांना ठेवलं होतं, त्यामुळे हा जरा एक आवडीचा विषय आहे म्हणून बोललो. 23 जुलै 2023 आपलं 23 रोजी माझी जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली होती आणि ही जिल्हाध्यक्ष निवड झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रदेशाने जिल्ह्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि 2023 नंतर ज्या काही मला त्या ठिकाणी जिल्ह्याची कार्यकारिणी केली, सर्व जिल्हा पदाधिकारी, मंडळाचे अध्यक्ष, त्या ठिकाणी नगरसेवक यांनी जे काही मला या ठिकाणी 2023 पासून ते कालपर्यंत जे सहकार्य केलं आणि त्या सहकार्याच्या माध्यमातून मग त्या ठिकाणी कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असो, ठाणे लोकसभेची निवडणूक असो, विधानसभेची निवडणूक असो, तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाने आपण या ठिकाणी यश प्राप्त केलं आणि त्यामुळे तुमचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. 2 वर्षापूर्वी प्रदेशाने जे जे कार्यक्रम जिल्ह्यामध्ये दिले ते सर्व कार्यक्रम जे यशस्वी झाले ते सर्व तुम्ही माझ्या मागे उभे होते आणि त्यामुळे ते कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये तुमचा पण त्याच शिवाचा वाटा आहे. त्यानंतर संघटन पर्व, आपलं प्राथमिक सदस्य नोंदणी असेल, सक्रिय सदस्य नोंदणी असेल, संघटन पर्वाच्या माध्यमातून आपल्याला जे प्रदेशाने टार्गेट दिलं होतं, आपण ठाणे शहर विधानसभेचं टार्गेट पूर्ण केलं. आपण कोपरी पाचपाखाडी विधानसभा असेल, ओवळा माजीवाडा विधानसभा असेल आणि कळवा मुंब्रा विधानसभा असेल, त्या ठिकाणी आपण एक 40-45% पर्यंत प्राथमिक सदस्य नोंदणी केली. आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपल्याला मोठं आव्हान आहे. आपण या ठिकाणी कुठल्याही मित्रपक्षाचं नाव घेत नाहीये, परंतु माझी कार्यकर्त्यांना जे आता प्रभाग अध्यक्ष आहे, मंडळ अध्यक्ष आहेत, माजी नगरसेवक आहेत, कुठलीही निवडणूक ही सोपी नसते, परंतु 2014 पासनं केंद्रामधनं नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जी जी कामं केली आहेत, चांगले जे निर्णय घेतलेत ते सर्व प्रभाग अध्यक्ष असतील, मंडळ अध्यक्ष असतील, आपले बूथ अध्यक्ष आहेत, शक्ती केंद्र प्रमुख आहेत, नगरसेवक आहेत, जेवढे जेवढे केंद्राचे राज्याचे निर्णय ते निर्णय बूथ पर्यंत पोहोचवण्याचं आपण जर काम केलं येत्या 2 ते 3 महिन्यात तर ही महानगरपालिकेची निवडणूक आपल्याला जिंकणं सोपं आहे. आणि जे मनात तुम्ही स्वप्न साकारलंय, गेले अनेक वर्ष ठाणे जिल्हा हा कितीही मित्रपक्ष बोलला की हा बालेकिल्ला आहे, तर हा भारतीय जनता पार्टीचाच बालेकिल्ला आहे. आणि त्याच्यामुळे यापूर्वी या ठिकाणी रामभाऊ वाळगे असतील, जगन्नाथ पाटील असतील, रामभाऊ कापसे असतील, आपले खासदार झालेले आहेत. आणि त्या ठिकाणी 2014ला आपण बघितलंय, युती तुटल्यानंतर ठाणे शहरामध्ये जो काही आपण भारतीय जनता पार्टी जिंकली आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून, आणि त्यामुळे आपली ताकद आहे ठाणे शहर जिल्ह्यामध्ये. आणि त्यामुळे आत्ता आपल्याला येत्या 4 महिन्यात म्हणजे उद्यापासून लेले साहेबांनी आज चार्ज घेतलाय, परंतु उद्यापासनं प्रदेशाने आता आम्ही मिटिंगला होतो दुपारी दादरला वसंत स्मृतीला, लगेच कार्यक्रम आम्हाला दिलेले आहेत. तिरंगा यात्रा असेल, अहिल्याबाई होळकर यांचे कार्यक्रम करायचे आहेत 21 ते 28 पर्यंत, आणि त्यामुळे लगेच कार्यक्रम उद्यापासून सुरुवात झालेली आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात ठेवून आपलं सर्वांचं स्वप्न, आपण सर्वांच्या ताकद, सर्व नगरसेवकांची ताकद, पदाधिकाऱ्यांची ताकद, आमदारांची ताकद संदीप लेले यांच्या मागे आपण उभे करून आपलं जे स्वप्न आहे की भारतीय जनता पार्टीचं कमळ महापालिकेत फुलायला पाहिजे, ते सर्व आपण या ठिकाणी सर्वांनी संदीप लेले यांच्या मागे ताकद उभं करून आपलं स्वप्न साकार करूया. पुन्हा एकदा नवनिर्वाचित अध्यक्ष संदीपजी लेले यांना मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, पक्षाची रुटीन प्रक्रिया आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातले सर्व अध्यक्ष बऱ्याचशा ठिकाणी बदलले गेले. मला देखील ठाण्यामध्ये आता काम करण्याची संधी दिलेली आहे पार्टीने. यापूर्वी मी अध्यक्ष होतो. मला संघटनात्मक कामात विशेष रुची आहे, त्याची पक्षाला जाणीव होती. त्यामुळे पक्षाला येणाऱ्या महापालिकेच्या पार्श्वभूमीवर रवींद्र चव्हाण साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांना असं वाटलं असेल की संघटनात्मक कामासाठी संदीप जास्त योग्य आहे, म्हणून त्यांनी मला जबाबदारी दिलेली आहे.
सर, महापालिकेची निवडणूक आहे, त्याची मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे, काय सांगाल?
तर महापालिका लागतील अशी अपेक्षा आहे. कोर्टाने आदेश दिलेले आहेत की महानगरपालिकेच्या निवडणुका घ्या. तर भारतीय जनता पार्टी नक्कीच महानगरपालिकेत मी 2010ला अध्यक्ष होतो तेव्हा 5 चे 8 झाले. 2017ला मी पुन्हा सुदैवाने अध्यक्ष झालो. फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा 8चे 23 झाले. आता पुन्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि मी पुन्हा सुदैवाने अध्यक्ष झालो आहे. त्यामुळे आता 2300 किती व्हायचं ते नागरिकांनी ठरवलेलं आहे, ते नागरिक करणार आहेत.
भाजपचा महापौर
मी काय म्हटलं, भाजप वाढवण्याचा प्रयत्न करणं आमचं काम आहे, म्हणून नागरिक मतं देणार आहेत. तेव्हा नागरिकांनी ठरवल्यावर मी दावा करत नाही, पण भाजपचा कार्यकर्ता जसा मस्के साहेब हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते लहानपणापासून, विद्यार्थी सेना, जिल्हा प्रमुख, मग महापौर झाले, खासदार झाले, तसा भाजपचा पण एखादा कार्यकर्ता महापौर, आमदार, खासदार व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे.
सर, यावेळी
स्वबळावर लढण्याचा अनेक वेळा अनेक या तुमच्या निवडणीच्या याच्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणुका लढवण्याचा दावा केलाय, कसं बघताय?
काय आहे, खूप कार्यकर्ते बीजेपीत आले. पहिल्यांदी मोजके लोक होते, आता अख्ख्या ठाणे शहरामध्ये जवळजवळ 1400 बूथ आहेत. तर 1400पैकी 1200 बूथवर आमचे कार्यकर्ते आहेत. सर्व पॅनलमध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. आता 23 नगरसेवक सिटिंग आहेत. उरलेल्या जागी देखील बऱ्याचशा कार्यकर्त्यांना लढायची इच्छा आहे. लोकांना लढायला मिळावं ही नक्कीच सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती शेवटी पक्षाच्या नेत्यांना मान्य करावी लागेल असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
सर, ठाणे हा सेनेचा बालेकिल्ला आहे, तर भाजपचा महापौर बसेल का?
बसेल ना, का नाही बसणार? महाराष्ट्रात भाजपचा मुख्यमंत्री होईल हे 2014च्या आधी कोणी बोललं होतं का? त्यामुळे काय होणार काय नाही होणार हे बरोबर नाही. जनता सर्वोपरी आहे. जनतेला वाटलं की भाजपचा महापौर करावा तर जनता महापौर भाजपचा करेल, का नाही करणार? महाराष्ट्रात जनतेने भाजपचे 2 वेळा मुख्यमंत्री केले. फडणवीस साहेबांना लोक विरोधकांनी टार्गेट केलं, त्यांना असं दाखवलं की त्यांच्यामध्ये काही क्षमता नाही, पण त्याच फडणवीस साहेबांना 132 सीट देऊन महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं ना जनतेने. ज्या महाराष्ट्र काँग्रेसचा गड होता त्या 2014 साली देखील सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजप पुढे आला. मग ठाण्यात का नाही होणार? वेगळं काय आहे? सगळं तेच आहे, तीच माणसं आहेत. आम्हाला नीट काम करायला लागेल. आम्ही नीट काम केलं तर लोक आमच्याबरोबर येईल. आम्ही कुठे कमी पडत असतो तर लोक येणार नाहीत. आमची जबाबदारी आहे ती. महापौर आमचा बनवणं आणि लोकांनी मतं देणं ही आमची जबाबदारी आहे, आम्ही ती पार पाडू.